जमिनीचे पैसे द्या, त्यामुळे सहासष्ट कोटी रुपये देण्याचा आम्ही निर्णय केला. आणि आता हा रस्ता लवकरच याचा प्रस्ताव माझ्याकडे आला आहे आणि हा प्रस्ताव मंजूर करून त्याही कामाला नक्कीच सुरुवात होईल असा मी आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण शेतकरी आहे, मी पण शेतकरी आहे. मी चार साखर कारखाने विदर्भात चालवतो. तुमच्या इथे साखर कारखाना चालवणं सोपी आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रमध्ये मध्ये पश्चिम महाराष्ट्र म्हणजे मेरिटमध्ये पास झालेल्या मुलांची शाळा, मराठवाडा म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांची शाळा आणि विदर्भ म्हणजे शंभर पैकी तेहतीस पेक्षा कमी गुण मिळालेल्या मुलांची शाळा. आमच्याकडे बावीस साखर कारखान्यांनी दिवाळं पिटलं, संपले ते. आणि मी एकटा आता चार कारखाने चालवतोय, दरवर्षी तीस कोटी रुपयाचा घाटा होतो. पण हे सगळं आता चित्र हळूहळू बदललं. याचं कारण या देशामध्ये मी दोन हजार चार पासून इथेनॉलचा सातत्याने प्रचार करतो. ज्यावेळी अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री होते, त्यांनी राम नाईकांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ ब्राझीलला पाठवलं होतं आणि त्या शिष्टमंडळाचा प्रतिनिधी म्हणून मी पण गेलो होतो. मी डोळ्यांनी बघितलं की उसाच्या रसापासून झालेल्या इथेनॉलपासून तिथल्या गाड्या चालतात आणि मी सातत्याने दोन हजार चार पासून त्याचा फॉलोअप केला. आमच्या सरकारने इथेनॉलला प्राधान्य दिलं आणि इथेनॉल घेतलं म्हणून साखर कारखानेवाले आणि शेतकरी आणि कारखान्याचे संचालक हसून राहिले, नाहीतर सगळे लंबे झाले असते, सगळे कारखाने पिटल्या गेले असते. आज या शेतकऱ्यांचं कल्याण झाल्याचं कारण काय? कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे. टमाटर संत्र स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. आणि आपल्याला माहिती असेल, शरद जोशी आपल्या शेतकरी संघटनेचे नेते होते, मोठे विचारक होते आणि त्यांनी असं सांगितलं की आपण आता ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत, त्यामुळे शेतमालाचे भाव ठरवणं आपल्या हातात नाहीये. मक्याचा भाव अमेरिका ठरवतो, साखरेचा भाव ब्राझील ठरवतो आणि सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवतो. आणि डिमांड अँड सप्लायच्या सिद्धांतानुसार परिस्थिती अशी निर्माण झाली की आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर खताचे भाव, औषधाचे भाव वाढले, पण दुसरीकडे मात्र आपण जे पिकं काढतो त्याची भाव मात्र वाढली नाही. आपला शेतकरी अन्नदाता आहे.
पण आमच्या सरकारने सगळ्यात मोठा निर्णय घेतला आणि तो म्हणजे आपला शेतकरी अन्नदाता नाही, त्याला ऊर्जादाता, वीज तयार करणारा ऊर्जादाता बनवलं. ऊर्जादाता नाही तर इंधनदाता बनवलं. आणि आता माझ्याकडे नागपूरला आणि दिल्लीला एक गाडी आहे, इनोव्हाची टोयोटो गाडी. ती गाडी बघायला तुम्ही या. आपल्या साखर कारखान्यामध्ये तयार झालेल्या शंभर टक्के इथेनॉलवरती गाडी चालते. आणि हे इथेनॉल जे आहे हे पेट्रोलला रिप्लेस गाडी आहे ती साठ टक्के वीज तयार करते चालताना. आणि इथेनॉलचा भाव साठ रुपये लिटर आहे, पेट्रोलचा एकशे वीस रुपये लिटर आहे. आणि त्यामुळे मायलेजचा पेट्रोलच्या तुलनेत विचार केला तर पेट्रोलचा भाव पंचवीस रुपये लिटर होतो. आणि आता मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे आणि मी फोकणाड मारणारा नेता नाही आहे. मैं जो कहूंगा वो डंके की चोट पर पूरा करके दिखाऊंगा. आता केवळ टोयोटो नाही, आता टाटा, महिंद्रा, सुझुकी, हुंडाई या सगळ्या कंपन्यांनी आता फ्लेक्स इंजिन म्हणजे इथेनॉलवर चालणाऱ्या मोटरी लवकरच सहा महिन्यात लॉन्च करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता पुढे तुम्ही इलेक्ट्रिक, इथेनॉल आणि हायड्रोजनची गाडी विकत घ्या. एवढंच नाही तर Bajaj, T V S, Hero, Honda यांच्या ऑटो रिक्षा आणि टू व्हीलर देखील शंभर टक्के इथेनॉलवर मीच लॉन्च केल्या आहेत. त्यामुळे इथेनॉल पेट्रोलच्या ऐवजी जर वापरल्या गेलं तर बावीस लाख कोटी रुपयाचं आपलं फॉसिल फ्युएलचं, पेट्रोल डिझेलचं इम्पोर्ट आहे. आणि त्याऐवजी जर या शेतकऱ्यांनी ऊसाच्या रसापासून तयार केलेलं इथेनॉल तयार झालं तर हे दहा लाख रुपये याचं इम्पोर्ट वाचलं तर हा सगळा पैसा आपल्या शेतकऱ्याच्या घरात जाणार आहे आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न होणार आहे. आणि म्हणून आज आपण इथेनॉलची इकॉनॉमी विकसित केली. त्याचबरोबर ऊसाच्या चिपाडापासून, तणसापासून, पराट्या तुराट्यापासून, सोयाबीनच्या कुटारापासून आता आपण बायो सीएनजी तयार करतो. आणि या बायो सीएनजीवर चालणारी बजाज कंपनीची पहिली मोटरसायकल पुण्यामध्ये दोन अडीच महिन्यापूर्वी मी लॉन्च केली.
की पेट्रोलवरची मोटरसायकल जेव्हा स्कूटर आपण चालवतो, एक किलोमीटरचा खर्च दोन रुपये पंचवीस पैसे येतो आणि आज जर आपण सीएनजी वर चालवली तर एक रुपये आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त बचत आहे. त्यामुळे ऊसाच्या चिप.